विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट IS codes ह्या सिरीजमध्ये आजचा आपला विषय आहे रोड्स आणि हायवेसाठी लागणारे IS codes. तर पहिला आहे IRC 37. IRC म्हणजे Indian Road Congress. IRC 37 आपण वापरतो फ्लेक्झिबल पेवमेंटच्या डिझाईनसाठी. फ्लेक्झिबल पेवमेंट म्हणजे आपल्याला आपण जनरल भाषेत त्याला म्हणू शकतो की डांबरी रस्ते. तर त्याच्या जे पेवमेंटची थिकनेस, मटेरियल सिलेक्शन आणि त्याची प्रॉपर ड्युरेबिलिटी असावी म्हणून त्याच्या बेस कोर्स किंवा सबग्रेड किंवा सब बेस लेअर यांच्या थिकनेसेस ह्या कोडनुसार आपल्याला समजतात. पुढचा आहे IRC 58. IRC 58 हा आपण वापरतो रिजिड पेवमेंटच्या डिझाईनसाठी. रिजिड पेवमेंट म्हणजे आपले कॉन्क्रीट, सिमेंट कॉन्क्रीटचे पेवमेंट जे असतात त्याला आपण रिजिड पेवमेंट म्हणतो. तर त्या कॉन्क्रीट पेवमेंटमध्ये जे स्लॅब आपण ले करतो ॲज अ पेवमेंट म्हणून, तर त्याची थिकनेस आणि त्याचे जे काही डिझाईन पॅरामीटर्स असतात ते आपल्याला ह्या कोडमध्ये बघायला मिळतात. Next one is IS 1200. तर IS 1200 जे आहे ते ॲक्च्युली कुठल्या पेवमेंटच्या डिझाईनसाठी वापरत नाही, तर आपण ते वापरतो की त्या पेवमेंट किंवा त्या रस्त्याच्यासाठी लागणारे जे काही आयटम्स ऑफ वर्क असतात त्याच्या क्वांटिटी सर्विंगसाठी आणि त्या बिलिंग प्रोसेससाठी आपण वापरतो. आयटम्स ऑफ वर्क म्हणजे जनरली अर्थ वर्क झालं, एक्सकॅवेशन झालं, नंतर आपलं झालं कॉम्पॅक्शन झाले, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स ऑफ वर्क असतात. त्यांचं आपण क्वांटिटी सर्वेइंग करतो आणि त्याचे बिलिंग करतो, त्यासाठी आपण मेनली हा कोड वापरतो. Thank you.